Welcome to Stark Classes. दहावीमधून अकरावीमध्ये जाणाऱ्या सर्व विद्यार्थी व पालकवर्गाचे स्टार्क क्लासेसमध्ये मी हार्दिक स्वागत करतो. जर तुम्हाला डॉक्टर किंवा इंजिनियर व्हायचं असेल तर ते तुमचं स्वप्न फक्त इथेच पूर्ण होऊ शकतं, म्हणजे स्टार्क क्लासेसमध्ये. आणि ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी स्टार्क क्लासेस घेऊन आलेला आहे स्टार्क टॅलेंट हंट एक्झाम. ही परीक्षा स्कॉलरशिप परीक्षा असेल आणि तुम्हाला शंभर टक्केपर्यंत स्कॉलरशिप मिळवण्याची हीच सुवर्णसंधी आहे. या एस टी एच परीक्षेसाठी विविध जिल्ह्यामध्ये विविध सेंटर असतील. ही परीक्षा तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी बीड जिल्ह्यामध्ये होईल आणि बीड जिल्ह्यासाठी हे सेंटर असतील. तर तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी ही परीक्षा धाराशिव जिल्ह्यामध्ये होईल आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये हे विविध सेंटर असतील. तसेच सात डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी ही परीक्षा सोलापूर जिल्ह्यामध्ये होईल आणि सोलापूर जिल्ह्यासाठी हे सेंटर असतील. तसेच चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी ही परीक्षा परभणी आणि लातूर या दोन्ही ठिकाणी होईल आणि परभणी आणि लातूर जिल्ह्यासाठी हे सेंटर्स असतील. तसेच एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी ही परीक्षा बुलढाणा या जिल्ह्यासाठी असेल आणि बुलढाणा जिल्ह्यासाठी हे सेंटर्स असतील. आणि आपली शेवटची परीक्षा होणार आहे ती अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी आणि ही परीक्षा आपली अहिल्यानगर तसेच लातूर या दोन जिल्ह्यासाठी होईल आणि त्या दोन्ही जिल्ह्यासाठी हे सेंटर असतील. एस टी एच एक्झाम ही एम सी क्यू पद्धतीची असेल आणि या एम सी क्यू पद्धतीच्या प्रश्नावलीमध्ये फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथमॅटिक्स व बायोलॉजी या चारही विषयाचे प्रत्येकी पंधरा पंधरा एम सी क्यू पद्धतीचे प्रश्न असतील व तसेच प्रत्येक बोर्डसाठी C B S E board, state board तसेच प्रत्येक मीडियमसाठी सेमी, मराठी, इंग्लिश या सर्व मीडियमसाठी सर्व बोर्डसाठी ही सेपरेट प्रश्नपत्रिका असेल. एस टी एच परीक्षेसाठी तुम्ही ऑनलाईन प्रकारे नोंदणी करू शकतात आणि त्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन केल्यानंतर एक फॉर्म येईल ज्याच्यामध्ये तुमची पूर्ण माहिती भरायची आहे. पूर्ण माहिती भरल्यानंतर सगळ्यात खाली सबमिट असं बटन येईल. ते सबमिटचं बटन दाबल्यानंतर तुम्हाला सक्सेसफुल असा मेसेज येईल, म्हणजेच तुमचा फॉर्म हा यशस्वीरित्या सबमिट झालेला आहे. जर तुम्हाला फॉर्म भरणं शक्य नसेल तर तुम्ही आमच्या हेल्पलाईन नंबरवरती कॉल करू शकतात आणि तुमची नोंदणी करू शकतात. जर तुम्हाला तेही शक्य नसेल तर तुम्ही ऑन स्पॉट रजिस्ट्रेशन म्हणजेच ज्या दिवशी ज्या सेंटरला परीक्षा आहे त्या सेंटरवरती तुम्ही डायरेक्ट परीक्षेच्या वेळेस जाऊन तुमची नोंदणी करून हॉल तिकीट हे परीक्षा सेंटरवरनंच घेऊ शकता. तरी आपला प्रवेश निश्चित करण्यासाठी Stark Talent Hunt exam miss करू नका. नीट आणि जे डबल ईचं करिअर आपली वाट बघत आहे. आजच एनरोल करा आणि स्टार्क क्लासेससोबत अकरावी बारावीचा प्रवास हा सुरू करा. सर्वांना एस टी एच एक्झामसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.